बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट, वेगवेगळे शेतीचे विषय दाखवतोय. मी आता येडशी शिवारात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे येडशी गाव आणि येडशीचा शिवार आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते माझ्या पाठीमागे इथं तलावाचं स्वरूप आलेलं आहे. हे तालीचं पाणी साचलं या ठिकाणी, मात्र आपल्याला तलाव असल्यासारखं वाटतंय, मात्र तलाव नाही हा, हे पाणी आहे साचलेलं. पहिल्याच पावसामध्ये तुफान पाऊस बरसला आणि पाणीच पाणी झालं. बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये नुकसान झालं, ताली फुटल्या, बांध फुटले शेतातले, काही ठिकाणी घरं पडले, घरं पडून नुकसान झालं काही ठिकाणी. मी त्या वेगवेगळ्या स्टोऱ्या दाखवल्यात. मी आता येडशी शिवारात आहे. इथं कसं झालेलं आहे एक दृश्य, आपण एक नजर मारूया त्याच्याकडं. तिकडे दाखवा नेमकं हे जे आहे ठिकाण येडशी शिवार आहे आणि येडशी शिवारामध्ये पाऊस अतिशय मोठा पडलेला आहे आणि या पावसामुळं इथं शेतीला जे आहे ते तलावाचं स्वरूप आलेलं आहे. आपण थेट दृश्य बघताय. नेमकं मी ज्या ठिकाणी उभा आहे ते येडशीचं शिवार आहे. इथं खूप पाणी पडलं, पाऊस झाला आणि पहिल्या पावसामध्येच तुडुंब या ताली भरलेल्या आहेत. पेरण्या झालेल्या नाहीत शेतकऱ्याच्या, आणखीन वापसे झालेले नाहीत. आज ती सलग 2 दिवस पाऊस पडला, मोठा पाऊस होता आणि त्या पावसामुळं पाणीच पाणी झालेलं आहे सर्व शिवारामध्ये. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा परिसरामध्ये मोठा पाऊस पडला आणि तिकडे पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं शेतीचं, ताली फुटल्या, बांध फुटले, मी तुम्हाला सांगितलं बघा. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या इर्ला गावामध्ये मी तुम्हाला काल एक इर्ला गावातला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. त्या गावामध्ये एका व्यक्तीच्या शेळ्या होत्या त्याच्या घरामध्ये आणि त्याचं घर पडलं. एक शेळी दगावली, काही शेळ्या जखमी झाल्या. सुदैवानं काही झालं नाही, मात्र त्या व्यक्तीचा जो आहे तो प्रपंच सगळा पाण्यात गेला, पाण्यात नाही, सॉरी, मातीत गेलेला आहे. ते पण मी तुम्हाला दाखवले. आणि वेगळे विषय, वेगळ्या बातम्या, वेगळ्या मुलाखती, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवण्यासाठी मी सतत प्रयत्न करत असतो. मी येडशी गावात आहे आणि इथं तलावाचं स्वरूप आहे या शेतीला आलेलं. मी तुम्हाला थेट दाखवलेलं आहे. कसं वेगळे विषय कुठलेही असू द्या, फक्त TODAY SAMACHARवर तुम्हाला बघायला मिळतील. विषय कोणताही असो, शेतीचा असो, गावखेड्यातला असो, शहरातला असो, राजकीय असो किंवा विषय कोणताही असो, मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 40 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी कोणती असो, तुम्हाला जर बघायची असेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा. थोडं पुढे एक नजर टाकूया आपण. हा जो शिवार आहे ना, हा येडशी शिवार आहे. थोडं पुढे बघूया नेमकं कसं आहे इथलं वातावरण. रस्त्याच्या कडेला हा धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि या धुळे सोलापूर महामार्गाच्या लगत येडशीकडे जात असताना डाव्या बाजूला इथं तलावाचं स्वरूप आलंय शेतीला. मोठ्या प्रमाणामध्ये इथं पाणी साचलेलं आहे आणि या पाण्यामुळं आता शेती जी आहे ती अशीच आहे. हा अर्धा जो फळ आहे, हा अर्धा फळ तर अख्खा पाण्यामध्ये गेलेला आहे आणि आता इथलं पाणी कधी निघतंय माहिती नाही अजून. आज 2 दिवस झालं पाऊस पडला. पहिल्याच पावसामध्ये विक्रमी पाऊस, 100% पावसाची नोंद झाली आणि इथं मोठा पाऊस पडलेला आहे.
आणि चित्र कसं आहे, थेट मी त्या ज्या ठिकाणी घटना घडतात त्याच ठिकाणी जातो आणि नेमकं काय आहे, परिस्थिती काय आहे, अनकट व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला सतत. तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव आमचं चॅनल असं आहे, या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 40 लाख आहेत. बातमी कोणती असं तुम्हाला थेट बघायला मिळेल, कारण ग्रामीण भागातलं आमचं चॅनल आहे. ग्रामीण भागात काय घडामोडी घडतात, शहरी भागात पण काय घडतात, मी तुम्हाला सतत दाखवतोय. आता शेतीची काय परिस्थिती झालेली आहे, पहिल्याच पावसामध्ये शेतकऱ्यावर काय अतिशय वेगवेगळ्या संकटामधून शेतकरी बाहेर येत असतो. मात्र आता हे नैसर्गिक निसर्गाचं संकट आहे, आनंदाची बातमी आहे निसर्गाची, निसर्गानं दिलेली, मात्र नुकसान पण शेतकऱ्याचं तेवढंच आहे, कारण आता पेरण्या झालेल्या नाहीत. आता पुढे पाऊस पडेल का नाही माहिती नाही अजून. आम्ही जिल्ह्यामध्ये आज तालुक्यामध्ये पूर्ण फिरण्याचा प्रयत्न केला. माझं गाव कोंड आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव आहे. मी आता येडशीपर्यंत आलो, कारण रस्त्याच्या कडेला कुठेही पेरणी झालेली दिसली नाही. शेतकऱ्यांनी पेरण्या चालू केल्या नाहीत, रानामध्ये वापसे झालेले नाहीत, हे खरं आहे. मात्र आता शेतकरी पेरणार का नाही, आता आणखीन तर कुठं पेरणी झालेली काही दिसलं नाही चित्र मला रस्त्याच्या कडेने आम्ही पाहिलं आज. मात्र हे ताली भरलेलं नक्की दिसले आम्हाला. म्हणून मी तुम्हाला जी परिस्थिती काय आहे ग्रामीण भागामधली, शेतीचे काय विषय आहेत आणि शेतकऱ्याचं सध्या कसं आहे, वातावरण कसं आहे, शेतीतलं काय आहे नेमकं, कसं आहे, पेरण्या झाल्यात का नाही, हे पाहण्यासाठी आम्ही एक फेरफटका मारला. मात्र पेरण्या कुठं झालेल्या दिसल्या नाहीत आम्हाला. मात्र हे तलावात जे पाणी आहे, तलावाचं स्वरूप आल्यासारखं तालीच्या कडेला साचलेलं पाणी, आणि या पाण्यामुळे आता शेतकऱ्याचं काय नुकसान आहे, अर्ध तर फळ त्यांचा असाच आहे, पेरण्या झालेल्या नाहीत. आता हे पाणी कधी निघणार, शेतकरी कधी पेरणार, त्याच्यानंतर पाऊस पडणार का नाही, हे पुढचा अनेक विषय आहे. पण नेमका आज 13 जुलै 2024 तारीख, वेळ दुपारची 2 वाजण्याची. मी आता येडशी शिवारामध्ये तुम्हाला येडशी शिवारामध्ये जिल्ह्यातली काय परिस्थिती आहे याबाबत, येडशी परिसरात काय आहे, कसं पाणी साचलेलं आहे तलावामध्ये म्हणजे शेतामध्ये, हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.